आठवी द्वितीय सत्र परीक्षा दोन हजार अठरा एकोणीसचा पेपर आहे. गुण तीस आहेत. विषय इतिहास नागरिकशास्त्र हा सराव पेपर आहे. कशा प्रकारे प्रश्नपत्रिका असते ते सोडवण्यासाठी तुम्हाला पेपर दिला आहे. पहिला प्रश्न तीन गुणांचा आहे. यात तीन गाळ्या जागा येतात. तर तुम्हाला सांगितलं, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधानं पुन्हा लिहायची आहेत. फक्त उत्तर लिहायचं नाही, तर पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. सो इथे उत्तरं दिली आहेत तुम्हाला. ब एक खालील तक्ता पूर्ण करा. संघटना दिलेल्या आहेत इथे. संघटना आहे फॉरवर्ड ब्लॉक, सुभाषचंद्र बोस संस्थापक आहेत. इंडियन इंडिपेंडन्स लीग रासबिहारी बोस आहे संस्थापक. तुफान सेना जी डी उर्फ बापू लाड आहेत संस्थापक. एका वाक्य उत्तर त्यामध्ये कोणतेही चार चार गुणांसाठी आहे. इथे पाच प्रश्न शक्य असेल तर पाचही अटेम्प्ट करा, जे चांगलं येतील चार ते लिहा. ब एक खालील विधाने सकारण स्पष्ट करा. इथे कारण देणं फार गरजेचं आहे. सहा गुणांसाठी कोणतेही तीन, दोन दोन गुणांसाठी प्रश्न आहे. मुद्देसूद उत्तर लिहा. प्रश्न तिसरा, खालील प्रश्न थोडक्यात उत्तर लिहा. कोणतेही दोन, यासाठी चार गुण आहेत. ते तीन प्रश्न दिलेत तुम्हाला. नागरिकशास्त्रावरती आधारित खाली प्रश्न आहे. प्रश्न चौथा, योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. इथे सं उत्तर फक्त लिहायचं नाही, तर तुम्ही पुन्हा पूर्ण विधान लिहायचं, तरच तुम्हाला प्रत्येकी एक एक गुण मिळतील याचे. आणि ब आहे खालील तक्ता पूर्ण करा. यामध्ये न्यायमंडळाची रचना आहे. सर्वोच्च न्यायालयाला सरन्यायाधीश असतात, उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीश, जिल्हा न्यायालयामध्ये जिल्हा न्यायाधीश. तर हे लक्षात ठेवा, या प्रश्न येतोच तुम्हाला. थोडक्यात उत्तर लिहा दोन ते दोन आणि यासाठी तुम्हाला आहे चार गुण. तर इथे तीन प्रश्न दिलेले आहेत आणि बऱ्यापैकी हा प्रश्न कॉमन आहे. सो नीट अभ्यास करा. All the best.